पाऊस निसर्गाचं वरदान आहे पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे विजा पडणे आपण थांबवू शकत नाही पण आपण अपन आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका पत्र्याचे शेड बसस्टॉपचा आसरा घेऊ नका उंच झाडे विजेचे खांब या खाली उभे राहू नका खतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा घरात विजेची उपकरणे हाताळू नका दामिनी ऍप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा फुलगुच्छ तरुणदाई

प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे पण त्यामुळे मिसमॅनेजमेंटचं सरकार आहे त्याच्यामुळे मला ह्या सरकारकडून फारशा काही अपेक्षा नाहीये स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेलं हे सरकार आहे त्यांच्याकडून तुम्ही काय दुसऱ्याच्या वेदना किंवा प्रश्न सोडायची अपेक्षा ठेवा टाइम मॅगझिन नुसार भाजपाला एकशे पाच काय सांगा मी राज्याचे दौरे दरवर्षी करते त्याप्रमाणे राज्यामध्ये संघटना आणि राज्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा आढावा घेण्यासाठी वर्षातून दे एकदा सगळ्याच जिल्ह्यांमधून गेले अनेक वर्ष ही गोष्ट करते त्याचाच एक भाग आहे की मी नाही मला अजित पवारांसोबत जावं एका कार्यक्रमात शरद पवारांचं खूप कौतुक केलं एक तर भारतीय जनता पक्षाचे लोक आदरणीय पवार कौतुक करत असतात त्याच्यामुळे हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे खरं तर आणि आमचं भाग्य की सगळ्याच पक्षाचे लोक हे आदरणीय पवारसाहेबांबद्दल नेहमी प्रेमाने बोलतात हे आमचं भाग्य आणि खूप विनम्रपणे मी सगळ्यांचे आभार मानते कसं असतं की, की, की राजकारणात राजकारण होत राहतं पण काही वैयक्तिक संबंधही असतात आणि शिंगणे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत आणि राजेंद्र शिंगणेंनी जे काही स्टेटमेंट केलंय ते आमचे कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या बँकेची जी काय अडचण होती ती मला अनेक वर्ष एक स्वतः प्रचंड अस्वस्थ होते कारण शेवटी ते एक खूप संवेदनशील नेता आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या बँकेमध्ये ज्या काही अडचणी किंवा आव्हानं होती ती त्याच्यात मध्ये ते अनेक वर्ष खूप अस्वस्थ होते कारण का त्याच्यात शेतकरी असतील सर्वसामान्य महाराष्ट्राची मायबाप जनता त्यांना काही अडचण होऊ नये ते प्रयत्नशील होते आणि अनेक वर्ष राहिलेली आहेत त्याच्यामध्ये एकशे पाच जागा भाजपाच्या आहेत त्याच्यानंतर उद्धव ठाकरेच्या सव्वीस ते एकतीस जागा आहेत काँग्रेस आहे सत्तेचाळीस ते चाळीस आता आणि राष्ट्रवादीला कमी आहे आहेत त्यांना शरदचंद्र पवारला आपण याच्याकडे कसे बघतात की शंकू सरकार येण्याची मला खरंच यायचं एक तर मी सर्वे पाहिलेला नाही सर्वेचा साईज किती आम्हाला किती दिलेत मागच्या सर्वे मध्ये माझं काय झालं माहिती होत यांनीच माझी सीट गेलेली दाखवली आहे ह्याच सर्व्हे आणि मी दीड लाखाने जिंकले बरोबर पवार केली महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे नाही असं आहे की नितेश राणेंनी रामगिरी महाराजांची पाठराठण केली आहे आणि त्यांनी असं म्हटले की महाराज मिळण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यात महाराज रस्त्या काय असं त्यांनी म्हटलंय नितेश तसं मी वाचलेलं नाही मी ऐकलेलं आहे सध्या मुख्यमंत्री लाडकी योजनेची जी काही सगळी प्रोसेस आहे ती सुरू आहे आणि त्याच्यामध्ये काल मंत्री अनिल पाटलांनी असं म्हटलंय की सुप्रियाता देखील त्यांचं अडीच लाखाच्या आज दाखवावं आम्ही त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये लोकशाही हो प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे सध्या बँकेमध्ये खूप मुद्दा असतो आणि की केंद्र सरकार ते बिल आणण्याचा आणि दुसरीकडे त्याच माहितीतले अजित पवार समजाय की जर हे बिल लोकांना मांडलं तर आम्ही त्यांच्यासोबत असतो स्टेटमेंट कधी केले स्टेटमेंट ते कधी होता मेळावा तारीख म्हणजे जेव्हा बोर्ड कारण का त्यांनी त्यांचा स्टँड हा पार्लमेंटमध्ये मांडलेला नाही त्याच्यामुळे नक्की अजित पवारांच्या पक्षाचा वक्फ बोर्डचा काय स्टँड आहे हा ऑन रेकॉर्ड ऑफिशियल पार्लमेंटमध्ये नाही त्यानंतर आम्ही जे पी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी ही आम्ही सगळ्यांनी मिळून पार्लमेंटमध्ये केली आणि त्याला मी चंद्राबाबूंचे मनपूर्वक आभार मानते की चंद्राबाबूंनी त्याला साथ दिली आणि भारतीय जनता पक्ष आधी ते मोदी सरकार होतं आता एनडीए सरकार आहे या एनडीए सरकारनी त्या काळामध्ये त्यावेळी जेव्हा चर्चा झाली त्या चर्चेमध्ये सगळे पक्ष बोलले आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची लाईन कळाली परवाच्या दिवशी माननीय उद्धवजी यांनी सविस्तर वक्फ बोर्डवर त्यांची लाईन काय आहे तीही सांगितलेली आहे आणि आमची भूमिका स्पष्टच आहे कुणाच्याही जमीन कुठल्याही संस्थेची जमीन जर अदृश्य शक्ती त्याच्या आत त्या, त्या विषयाचा अभ्यास न करता त्यातल्या त्या लोकांना विचार न करता त्यांचं सांगणं न ऐकता डायरेक्टली त्यांनी काही चुकीचे निर्णय घ्यायचा ठरवलं तर त्याचा पूर्ण ताकदीने आम्ही विरोध करू तुम्ही प्रेमाने सन्मानानी संविधानाच्या चौकटीत राहून जर निर्णय घेतले तर त्याला आम्ही सहकार्य करू स्वागत करू विधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर दडपशाही केली तर ती दडपशाही आम्ही सहन करू तुम्ही तुम्ही करा तुम्ही खूप मोठे जर्नलिस्ट आहात सगळे अदृश्य शक्ती या देशात कोणा कोण आहे हे सगळ्यांनाच माहिती आणि त्यांना असं वाटतं की अदृश्य शक्ती देश चालवतो पण अदृश्य शक्ती देश चालवू शकणार नाही हे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दाखवून दिलेलं आहे कारण हा देश संविधानाने चालतो अदृश्य शक्तीच्या मनमाने चालू देणार नाही मुख्यमंत्र्यांबद्दल वापरलेला आहे कुठल्या कॉन्टेक्टर त्या मुख्यमंत्री खर तर हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने घर फोडा पक्ष फोडा या पद्धतीने ह्या सगळ्यांनी हे सगळं प्रक्रिया हे सरकार स्थापनेसाठी केली कोर्टात केसेस चालू आहे आजही मी स्वतः सुप्रीम कोर्टात आठवड्याला मला जावं लागतं कारण आमच्यावर अदृश्य शक्तीने आदरणीय पवारसाहेबांवर ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतलेलं आहे हे महाराष्ट्राची मायबाप जनता आहे ज्यांनी आम्हाला एवढा आशीर्वाद देऊन एकतीस खासदार कुठल्याही सर्वे मध्ये आम्हाला एकतीस खासदार कोणीच दिले नव्हते आणि त्याच्यामुळे या अदृश्य शक्तीने पक्ष चिन्ह या सगळं आमच्याकडून काढून उरबाडून घेतलं आणि आईस इनकम टॅक्स सीबीआय ईडीचा वापर करून घर फोडा पक्ष फोडा हे त्या सरकारने केलेलं आहे आणि आजही तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टात आमची लढाई अजून चालूच आहे त्यामुळे एकीकडे गोंधारायचं पण दुसरीकडे कोर्टात केसेस चालूच येतात त्याच्यामुळे हे सरकार त्याच्याबद्दल फारसं आणि अशा लोकांकडून काय अपेक्षा जे दगा फटका आणि इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा वापर करून सत्तेत येतात त्याच्याबद्दल काय बोलायचं आणि ही कुठली नैतिकता कारण का महाविकास आघाडी म्हणली म्हणून ते म्हणाले आणि बघा ते आम्ही असं कधी म्हणत नाही की आम्हाला मतदान करा मग आम्ही करू असं आम्ही कधीच म्हणत नाही ते नेहमी असं म्हणतात की आमचं सरकार त्या करून आम्हाला मतदान करा म्हणजे सातत्याने ओटातलं ओठात येतच था राहत ना प्रत्येक जण सरकारमधलं आज फक्त परत यायचीच भाषा करतं मताचीच भाषा करत आणि लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं या सरकारकडे सांगायलाच काही नाहीये विचार करा लाडकी बहीण योजना सोडून हे सरकार दुसरं काही बोलतं का आणि पंधराशे रुपयाला महिन्याला मतं विकत घेण्याचा कार्यक्रम या सरकारने केलेला आहे महाराष्ट्राची परिणाम जनता ठरवेल ना अदृश्य शक्तीने किती ताकद लावली तर ह्या महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानी पणे आणि प्रामाणिक हिता आणाल तर माझ्याशी काय मतांनी बरोबर आहे त्यांनी सुरुवात त्यांच्या घरापासून केली पाहिजे त्यांच्या घरातले दोन आहेत ना ते जे आम्हाला रोज धमक्या देतात पहिलं त्यांच्याशी बोला आणि मग बाकीच्यांना सांगा एक uh, पोर्टल आहे ना पोर्टल वर तर चुकीची माहिती दिली तर ते ऑबियसली टेक्नॉलॉजी आहे ती रिजेक्ट होते तो भरला कसा जाईल फॉर्म जर फॉर्म मध्ये जर सॉफ्टवेअर केलं असेल तर तो ऑटोमॅटिकली रिजेक्ट होईल रेडीचा हो असं काय तुम्ही आता भरून बघा आता मी जाऊन कॉलेजमध्ये फॉर्म भरला तर माझा फॉर्म घेतील का तो पहिल्याच लेव्हलला रिजेक्ट होईल अगदीच बाळ बोलतो आरोपच पोरखट आपण आपण किंवा आपण नाही माझी भूमिका म्हणजे आधी लग्न कोंडाण्याचं माझा दौरा उद्या नाशिकला ठरलेलाच आहे जो एक महिन्यापूर्वी ठरला होता आणि आता जर संघटनेने काही जबाबदारी दिली आहे अर्थातच आधी लग्न कोंडाळण्याचं हेच आपले संस्कार आहेत असं म्हटलं भरून घेतलेले आहेत आणि विशांचे फोटो लावण्यात आलेले आहेत माहिती इन्क्वायरी झाली पाहिजे हे सरकार करते काय अशा जर घटना झाल्या असतील ते सरकारची चूक आहे माझी जी देवेंद्रजींना विनंती आहे की तुम्हीच याचा तुम्ही बोलता हे सगळं पण हे तुमच्याच आहे तुमचं पोर्टल आहे तुम्ही सरकारमध्ये आहात तुम्ही गृहमंत्री आहात अशा जर फसवा फसवी गृहमंत्रीच कबूल करत असेल तर ह्याच्यात मला वाटतं गृह मला तर केंद्र सरकारला पत्र लिहावं लागेल की महाराष्ट्राचेच गृहमंत्री म्हणतायत की एक अफला झालाय आणि तेच जर कन्फर्म करत असतील तर मग ह्याच्यावर लक्ष कोण ठेवणार ईडी सीबीआय लावावी लागेल सावत्रिवे असा आरोप केलाय म्हणजे काय म्हणजे विरोधी पक्षाने ते पक्षांचे दादा त्या संदर्भात असं अंजली राजने यांनी मला माहिती नाही तुम्ही अंजली दमानिया म्हणजे ज्यांनी आरोप केला आणि ज्यांच्यावर केला त्यांनाच विचारावं लागेल आक्रमकता थोडी कमी झाली आणि सामंजस्यची वक्तव्य जी तुमच्याबद्दल येत आहेत लोकसभेच्या आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी कमी होताना दिसत मी काय त्यांची वक्तव्य ना ऐकली आहेत ना वाचली आहेत त्याच्यामुळे मला माहिती नाही ठीक आहे लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार काही रक्षाबंधन आहे रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला ला करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा